नमस्कार सगळ्यांना. उमा नाईक पुणे यांच्या मनोगत सहजीवन या ग्रुपमधून मला काही प्रश्न आलेले आहेत. एक लक्षात घ्या, आपल्या डोक्यात येईल की लोक असं का वागतात हा विषय झालाय दहा तारखेला. मग हा खानोलकरांनी चुकून घेतला का? तर चुकून घेतला नाही आहे. आ, या विषयामध्ये आपण विचार केला होता ठासून की दुसऱ्यांनी काय करावं आणि दुसऱ्यांनी कसं वागावं याला धरून आपण आपल्या मुला लग्न इच्छुक मुलाच्या, मुलीच्या किंवा पालकांच्या ह्या सुयोग्य जीवन साथीदार निवडण्याच्या प्रक्रियेमध्ये बाधा येते. त्यामुळे फक्त मी काय करावं आणि मी काय करू शकतो याला धरूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला माहितीसाठी मी काही प्रश्न इथे दाखवत आहे. प्रश्नकर्त्यांना माझा आधी धन्यवाद आहे, कारण लक्षात घ्या, जेव्हा लागोपाठ असे प्रश्न आलेत याचा अर्थ एकच आहे की आपल्या ग्रुपवरील जास्ती लोक अशा प्रकारचा विचार करतायत आणि या प्रश्नांच्या द्वारे आणि त्यावर दिलेल्या उत्तरांच्या द्वारे सगळ्यांना योग्य मार्गदर्शन होईल असा माझा विश्वास आहे. आता आपण एक एक प्रश्न जर वाचायचा म्हटलं, अजूनही मा विवाह इच्छुक मुलाच्या आईने पाठवलेला प्रश्न आहे. अजूनही माझ्या मुलाला नकारच येत आहे, ते पण विचारल्यानंतर कळवतात, कारण सांगण्याची तसदी घेत नाहीत, काही कारणास्तव पुढे जाऊ शकत नाही एवढंच सांगतात. आत्ताच एका वधूपिता यांनी विचारल्यावर सांगितलं, पत्रिका जुळली तरीही नकार देतात, काय करायचं अशा परिस्थितीत? आपल्याला लक्षात आलं असेल, परत आपण पूर्ण विचार मुलीच्या पालकांनी आणि मुलीकडच्यांनी कसं वागावं याच्यावर करतो आहोत. या ताईंना मला एक विनंती करावी लागेल की नुसतं लग्न ठरलं म्हणजे काम झालं असं नाही आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या, लग्न ठरल्यानंतर आपलं खरी पुढची प्रक्रिया चालू होते ती म्हणजे लग्न लावण्याची क्रिया आणि त्याच्यानंतर दोघांनी एकत्र संसारात नांदण्याची क्रिया आणि त्याच्यानंतर दोन कुटुंबाचं एकीकरण. ह्या तिन्ही गोष्टी लागोपाठ एका मागोमाग एक होत असतं.
तर आपण म्हणतो बघा की होतं ते बऱ्यासाठी. तर मी या ताईंना विनंती करीन की अशा स्वभावाचे व्याही विहीनबाई यांच्याबरोबर आपल्याला कुटुंबाचं नातं जुळवता येणार आहे का? कारण त्यांनी कसं वागावं हे तुम्ही ठरवू शकत नाही. त्यामुळे अशा वेळेला देवाचे आभार म्हणा, होतं ते बऱ्यासाठी म्हणा आणि पुढच्या शोधकार्याला लागा. मी याच्यावर थोडं एक कॉमन वक्तव्य नंतर करणार आहे. दुसऱ्या प्रश्नावर जाऊया. नोकरी व्यवसाय सोडून लग्न इच्छुक मुलांनी विचारलेले पुढचे चार प्रश्न आहेत. नोकरी व व्यवसाय सोडून इतर माहिती विचारात न घेता नकार देण्यात येत असून अशा वेळेला आपल्याकडून काही मदत होऊ शकेल का? हा प्रश्न खरं मनोगत सहजीवन म्हणजे उमाताईंना विचारलेला आहे. परत उमाताईंच्या बाबतीत पण हेच लक्षात घ्या, त्या पण असाच विचार करणार की त्यांनी कसं वागावं हे आपल्या हातात नाही का? मध्यस्थी हा प्रकार पूर्वी होता. हा जो आपली ऍक्टिव्हिटी आहे मनोगत नावाने अनेक वयोगटाप्रमाणे असलेले विवाह इच्छुक मुला मुलींचे ग्रुप्स आणि हा एक ग्रुप मनोगत सहजीवन, हे एक अशी यंत्रणा तयार केलेली आहे की ज्याच्या सहाय्याने आपण पुढे जाऊ शकतो. आपल्या समोर एक चार पाचशे स्थळं सातत्याने दिसत असतात. आठवड्यातून प्रत्येकाचा प्रोफाईल शेअर केला जातो. तर एवढी यंत्रणा देण्याचं काम उमाताईंनी केलेलं आहे. उमाताईंना विचारून मी तुम्हाला हे उत्तर देत नाही, पण सामाजिक कार्यामध्ये मी गेले पंचेचाळीस वर्षे आहे, त्यामुळे मध्यस्थी हा विषय आजच्या जगात नाही राहिला आहे. आणि दुसरा एक फार महत्वाचा विषय असा झालेला आहे की आपल्याला एकमेकांना न भेटता ही कामं करायची आहे. आम्ही मी कधीतरी उपरोधकपणे म्हणतो की लग्न पण जर व्हॉट्सअपवरच लावता आलं असतं तर आम्ही सगळ्यांनी लग्न पण व्हॉट्सअपवर लावलं असतं. माहिती नाही पुढचा संसार व्हॉट्सअपवर केला असता का. हे का म्हणतो वाईट वाटून घेऊ नका, परंतु माझं प्रत्येकाला म्हणणं आहे की विषय सुरू झाला की आधी जाऊन भेटा, कितीही लांब असू दे. पुण्यात असलं तर म्हणाव दगडूशेठ हलवाईचं दर्शन घ्यायचं होतं, आलो होतो, येऊ का तुमच्या घरी.
मुंबईत असेल तर महालक्ष्मीचं नाव घ्या, सिद्धिविनायकाचं नाव घ्या, पण काही ना काही बहाणा करून एकमेकांच्या घरी जा. घरी गेल्यानंतर कमीत कमी चहा पाणी आणि बसणं धरून आपलं अर्धा तास एकमेकांशी संवाद होतात आणि या अर्धा तासात दोन्ही कुटुंब, दोन्ही घरं एकमेकांना कळतात. आणि अशा प्रकारच्या काही गोष्टी जर बाधा होणार असतील, आता यांनी म्हटल्याप्रमाणे व्यवसाय, नोकरी, इतर माहिती न विचारता, तर देवाणघेवाण होऊ शकते. फोनवर आणि व्हॉट्सअपच्या सहाय्याने आपला संपर्क हा अधुरा होतो, अपुरा होतो. कम्युनिकेशन स्किल्समध्ये किंवा कम्युनिकेशनच्या शास्त्रामध्ये संपूर्ण कम्युनिके संपूर्ण संवाद किंवा कम्प्लीट कम्युनिकेशन असा एक शब्द आहे. आणि कम्प्लीट कम्युनिकेशन जिथे होत नाही तिथे गैरसमज होतात किंवा अर्धवट काम होतं. आणि कधी कधी दोन्ही बाजूनी एकमेकांचा मी किंवा गर्व डोकावल्यामुळे त्या विषयाला सोडून आपण पुढे जातो. परत मी मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे पालकांना विनंती आहे की आपल्या मुलांचं भलं करणं तुमच्या हातात आहे. जर पालकांकडून जर अशा चुका होत असतील तर त्यांनी त्या करू नयेत. पण ज्या अपेक्षा करणारे हे जे प्रश्न करतायत त्यांना पण विनंती आहे की त्यांनी कसं वागावं याच्यावर आपण काम न करता आम्ही आपण त्यांना कसं अप्रोच व्हावं आणि हा विषय हाताळायला त्यांना कशी मदत करावी यावर काम करायला पाहिजे. तर आपल्याकडून काही मदतीची अपेक्षा आहे, हा उमाताईंसाठी प्रश्न होता. तिथून मी जरा पुढे जातो. एखादी मुलगी मुलापेक्षा काही महिन्यांनी मोठी असेल व पत्रिका साधारण पन्नास टक्के जुळत असेल, परंतु काही दोषामुळे वैवाहिक वैवाहिक जीवनात न पटणे, ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार नापसंती कळवली असेल तर पुन्हा संपर्कासाठी आपण काय मदत करू शकता? पूर्वीचे दिवस गेले आहेत की मुलांनी मुलीला संपर्क करण्यामध्ये अवघडपणा येणं. आताच्या दिवसामध्ये सरळ संपर्क करावा. माझ्या लहानपणीच्या आठवणीत मला दोन विवाह असे माहिती आहेत, मुलाकडून दोन वर्षानंतर परत संपर्क करून लग्न झालेली आहेत आणि आजही ते सुस्थितीत आहेत दोन्ही घरं. मला हे सांगण्याचा म्हणजे सरळ आपण जाऊया ना पन्नास वर्ष मागे. मला सांगण्याचा अर्थ एवढा की आता तो राहिलं नाहीये, मुलाकडून संपर्क करायचा नाही करायचा. त्यामुळे आपण संपर्क करावा आणि संपर्क करण्यापेक्षा मला असं वाटतं शक्य असेल तर प्रत्यक्ष भेटावं, कसंही करून जुळवून आणा.
काही घरातून सांगितलं जातं की भेटायची काय गरज आहे, आपण फोनवर बोलूया, पण त्यांना हे कळत नाही. हे एक लक्षात घ्या, लग्न जुळवणं किंवा लग्नासाठी सुयोग्य साथीदार निवडणं ही त्या दोन्हीकडच्या पालकांसाठी आणि मुला मुलींसाठी नवीन प्रक्रिया असते, याचा काही अनुभव नसतो. परंतु आपल्या दैनंदिन स्वभावाप्रमाणे हा विषय हाताळण्याची मोठी चूक केली जाते. तर प्रश्नकर्त्याला मी एवढंच म्हणेन की हा माझा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला तर बरं होईल, पण तुम्ही स्वतः सरळ संपर्क करा. मध्यस्थी हा विषय आता घेऊ नका, कारण त्या विषयातून आपण पुढे गेलेलो आहोत. तर मी पुढच्या प्रश्नाकडे येतो. एक सेकंद वेळ द्या, मी शेअर करण्याच्या नादात माझ्याकडून पेज बदललं गेलं. शेअर का करतोय की आपल्या समोर दिसतं की आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येतात. माझ्या आतापर्यंतच्या अनुभवानुसार मूळ मुलं मुलीच्या लग्नाच्या पसंती नापसंतीची माहिती एकमेकांकडून मिळती जुळती असूनही यंदा कर्तव्य नाही, आम्ही पुढे जाणार नाही, अशा प्रकारे कारणं दिली जातात व यावर एक काही उपाय सुचवावा. हा पण प्रश्न म्हणजे आजचा चौथा प्रश्न पण दुसऱ्यांनी काय कराय करावं याच्यावर आहे, परंतु याच्यावर मला काहीतरी सांगायचं आहे की लग्नाचा विषय पूर्णपणे सत्य सत्यतेवर हाताळावा दोन्ही बाजूनी, प्रत्येकाने. आपल्याला वाटलं पत्रिका जुळते आहे, पण आम्ही विचार केला आम्हाला ह्या स्थळामध्ये स्वा इंटरेस्ट नाही आहे, तर आपण हा विषय इथे थांबवावा, असं सांगायला या आजच्या जगामध्ये काहीही हरकत नाही. हा, आता मुला मुलींची पसंती नापसंती, आता मी नेहमी जे म्हणतो रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणून मी एक विषय शब्द प्रयोग करतो लग्नाच्या विषयात, ते म्हणजे असं की आपल्याला एका व्यक्तीशी लग्न करायचं आहे, पण आपण सुरुवात करतो प्रोफाईल मधला शिक्षण, पगार किती, स्थावर मालमत्ता किती, बाकी तुलनात्मक गोष्टीमधून सुरुवात करतो. आणि तुलनात्मक गोष्टींचं लग्न होत नसतं, लग्न हे दोन व्यक्तींचं होत असतं. त्यामुळे दोन्हीकडच्या पालकांना सांगतो, हा प्रश्न ज्यांच्यासाठी आहे त्यांना पण, की मुला मुलींच्या कमीत कमी तीन दीड तासाच्या मीटिंग पर्सनली झाल्या पाहिजे, नंबर एक.
या मीटिंगमध्ये लग्न ह्या विषय सोडून गप्पा झाल्या पाहिजे. सगळ्या शिरोपाच्या गप्पा, नेहमी नवीन विषय मिळतोय. आता नेपाळमध्ये जो दंगा चालला आहे तिकडे मगाशी पावणे आठ वाजता त्या नाव विसरलो मी, त्यांनी हे इंटरिम हे प्राईम मिनिस्टर निवडला आहे. इथपासून रशिया युक्रेन वॉर वॉर किंवा अमेरिकाने घातलेले निर्बंध, यावेळेला पाऊस कसा चार महिन्यापेक्षा जास्ती पडला पासून रेल्वेची गर्दी, रिक्षाचा प्रॉब्लेम, सगळे विषय तुम्ही त्या साडेचार तासात करा. त्यामुळे काय होतं की समोरची व्यक्ती ही आपल्याला बोलण्यामध्ये सहकार्य करायला सोपं जातं. लग्नाचा विषय गेला की उत्तरं ही कॉशियसली दिली जातात. त्याच्यात मी कोणाला दोष देत नाही, पण कधी कधी आयडिओलॉजिकली उत्तरं दिली जातात, म्हणजे काय असायला पाहिजे ते काय असण्यापेक्षा. पण आपल्याला दोघांनाही व्यक्ती समजून घ्यायची आहे आणि मित्रत्वाची जरा जरी भावना दिसली तरी लग्नासाठी पुढे जा. तेहतीस टक्के दोष प्रत्येकात असतात चांगल्या व्यक्तीमध्ये, त्यामुळे आपल्यातही आहेत, समोरच्यातही आहेत, हे धरून पुढे जा. परंतु या परत पाच प्रश्नामध्ये बेस आहे, समोरच्यानी काय करावं त्याच्यावर थांबू नका. पाचव्या प्रश्नाकडे येतो मी. आताच्या काळात नोकरी व्यवसाय असून आपण वार्षिक उत्पन्नाची इतर माहिती न घेता, उदाहरणार्थ स्वतःचे घर व्यवसाय असतानाही नापसंती कळवले जाते, तर काही मध्यस्थी किंवा तडजोड होऊ शकते का? याचं उत्तर पण मगाशच्या उत्तरांमध्ये आलं आहे. तर आपण ह्या प्रश्नांच्या शेअरिंगमधून थोडं बाहेर पडूया आणि मला एक वेगळं मार्गदर्शन करावंसं वाटतं इथे, की आपल्याला एका व्यक्तीशी लग्न करायचं आहे, तर अख्खा समाज सुधारण्याच्या मागे आपण नको जाऊ. जर एके ठिकाणून आपलं काम नाही होत असेल तर कदाचित होतं ते बऱ्यासाठी असं धरा आणि पुढच्या मार्गाला लागा. दुसऱ्यांनी असं वागावं, दुसऱ्यांनी तसं वागावं, याच्यामध्ये जर आपण अडकला तर आपण अडकून राहाल, आपली प्रगती होणार नाही. आपली प्रगती करायची असेल तर हा विषय पूर्णपणे बाजूला ठेवा आणि स्वतः कामाला लागा, जास्ती काम करा, जास्त शोध घ्या आणि प्रयत्न करा. कॉल करायला कोणालाही हरकत नाही, पण व्हॉट्सॲप आणि टेलिफोनीमधून लग्न जुळवण्याच्या भानगडीत कमीत कमी राहा.
आणि बरेचदा असं होतं, हा महत्वाचा विषय सांगतो, आपण लग्नाचा आपला विषय कसा हाताळतो ह्याच्या जरा अवलोकन करा. कारण आपल्याला अशी उत्तरं का येत असतील? आपल्या अप्रोचमध्ये, आपल्या मांडणीमध्ये काही सुधारणा करता येईल का? मी म्हणजे एकदम परफेक्ट आणि माझं मत आहे त्याच्यापेक्षा वेगळं मत असणार नाही असं धरू नका. मी हे नम्रतेने सांगतो. माझे परिचित एक व्यक्ती होती, त्यांनी मला म्हणाले, फोन आला की मी प्रथमच सांगतो मला फेंट येतात आणि फेंट न येण्यासाठी मी गेले दहा वर्ष एक गोळी घेतोय, ती मला आयुष्यभर घ्यायला लागणार. हे झालं एक उदाहरण. हे दोन दोन उदाहरणं अगोदर सांगतो आणि मग पुढे जातो. दुसऱ्या एकाने मला सांगितलं, माझा मुलगा हा दत्तक आहे, मी ते फोनवर प्रथम सांगतो. हे बघा, मगाशी मी म्हटलंय लग्न हे पूर्णपणे सत्यावर अवलंबून पाहिजे, पण आधी भेटा. बाकी कारण लग्नासाठी जर आपण पंचवीस गोष्टींचा विचार करत असू तर त्यातली ही एक गोष्ट आहे ना, आणि जे इतरांच्या दृष्टीने नकारार्थी असू शकते. मग आपण आपल्या विषयाची सुरुवात नकारार्थी स्टेटमेंटने का करायची? कारण आपली नकारार्थता आपल्यालाच नकारार्थीच्या दिशेने घेऊन जाणार आहे. त्यामुळे असंही होऊ शकतं की आपल्या एक दोन मीटिंगा झाल्या, मुला मुलींची भेट व्हायच्या अगोदर, तर पालकांना सांगा की एक असं असं एपिलप्स एपिलिप्सी का काहीतरी म्हणतात त्याला, त्याची एक गोळी गेले दहा वर्ष तो घेत आहे आणि त्याचा काही त्रास नाहीये, is a normal person, पण ती गोळी घ्यायला लागते मेडिकल सायन्स प्रमाणे. तर काय होईल, त्या पंचवीस गोष्टीमधली एक गोष्ट निगेटिव्ह होईल. पण जेव्हा आपण प्रथमच सांगू, सांगणाऱ्याचा प्रामाणिकपणाची मी कदर करतोय, पण कधी कधी आपला अप्रोच हा नकारार्थी गोष्टीने का करायचा, त्याला थोडा वेळ घ्या. ह्याच्याचसाठी मी मगाशी म्हटलं की आपण ज्या पद्धतीने अप्रोच करतो प्रत्येक प्रपोजलला, त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येईल का, त्याच्यात कुठे चूक आहे का, त्याच्यामध्ये माझा गर्व किंवा मला सगळं समजतं असं समोरच्याचा गैरसमज होईल का. त्यामुळे आपण काय बोलावं आणि कसं अप्रोच व्हावं याच्यावर पण प्रत्येकाने चिंतन करावं. आणि म्हणून मला लोक असं का वागतात या विषयाचा Extension म्हणून हा व्हिडिओ घ्यायला लागलाय. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की ह्याच्या पलीकडे यातलं एक्सप्लेनेशन मला काही फारसं देता येईल असं वाटत नाहीये. तर कृपया मी काय करावं किंवा आपण काय करावं याच्यावरच काम करा आणि दुसऱ्यांनी काय करावं, कोणी मध्यस्थी करावी, मदत करावी, या विषयापासून लांब राहिलात तर आपल्या वेळेची बचत होईल.
कधी कधी असं एखादं प्रपोजल न होण्यासाठी परत मी सांगतो, देवाचे आभार माना आणि पुढच्या कामाला लागा. आपल्याला फक्त एक सुयोग्य साथीदार निवडायचा आहे आणि तो कधीही कोणत्याही मिनिटाला टपकन समोर येणार. हं? सर्वांना लग्न इच्छुकांना शुभेच्छा देऊन मी या विषयात इथे थांबतो.